बऱ्याच मतदारसंघामध्ये प्रचार करताना माझ्या लक्षात एक तर गोष्ट आलेली आहे की या देशातल्या जनतेला मोदीजींना परत प्रधानमंत्री करायचा त्यांचा निश्चय झालेला आहे. आणि जर परत प्रधानमंत्री करायचंय तर आपल्याला देशातल्या प्रत्येक खासदाराला चांगल्या मतांनी निवडणूक मध्ये जिंकून संसदेमध्ये पाठवावं लागेल. मला आठवतं, ओमराजेंच्या आमदारकीच्या वेळी मुंडे साहेबांनी इथे सभा दिली होती आणि एक सगळ्यात तरुण असा आमदार म्हणून त्यांना विधानसभेमध्ये पाठवण्याचं त्यांनी काम केलं. मला वाटतं आता इव्हन खासदार पण एकदम लहान सर्वात तरुण खासदार म्हणून जातील की काय. पण मग काय, मी तुम्हाला काय शंका आहे का? मग मला सांगा, कोणत्या सभेला तीन ते चार तास उशीर झालाय आणि ते पण प्रचार सभेला, तरी लोक खचाखच भरून इथे बसलेले आहेत. आणि पुन्हा उभे पण कसे आहेत, पायाच्या बोटावर पायाच्या बोटावर उभे आहेत. त्यांना हलायला सुद्धा जागा नाही. स्वतःच्या खिशातला रुमाल काढायला तर दुसऱ्याच्या खिशातला निघतोय. इतक्या जवळजवळ उभे आहेत तुम्ही सर्व. आणि एवढी गर्दी, एवढी दाटण म्हणजे काय आहे? कोण चार तास कुणाची वाट बघतं? तुमचं आणि आमचं प्रेमाचं नातं आहे. तुमच्या मनामध्ये मुंडे साहेब आहेत. आज शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत, हिंगोलीमध्ये उभे आहेत, परभणीमध्ये उभे आहेत, ओमराजे उभे आहेत. सर्व शिवसैनिकच्या उमेदवारांच्या प्रचाराला मी गेलेली आहे, कारण आमची तशी नाळच आहे. मुंडे साहेबांनी आणि प्रमोद महाजनांनी त्यावेळी युतीमध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने युती केली आणि पहिल्यांदा सत्ता परिवर्तन या महाराष्ट्रामध्ये झालं. आणि आज आम्ही परत युतीमध्ये असल्यामुळे आमची ताकद जी आहे, आम्हाला दहा हत्तींचं बळ आलेलं आहे आणि आमच्या समोर हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी असे उडून जाणार आहेत, उडून जाणार.
आणि आज राणादादांच्या प्रचारासाठी मी भूममध्ये आलो आहे. मी दोन हजार चौदालाही अशाच प्रचार सभा घेतल्या. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या या निवडणुकीमध्ये काय फरक आहे? तर दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस प्रचाराच्या सभा मी घेत होतो त्यावेळेस नरेंद्र मोदीची लाट आम्हाला दिसत होती. दोन हजार एकोणीसच्या या निवडणुकीमध्ये मी ज्यावेळेस महाराष्ट्रभर फिरतो आहे, एकोणीस मध्ये मोदीची लाट दिसत नाही तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महागठबंधनचं वादळ दिसलंय. आणि आता हे वादळ महाराष्ट्रामध्ये कमळाचे तुकडे आणि धनुष्यबाणाचे तुकडे केल्याशिवाय राहणार नाही हे मात्र निश्चित आहे.
या सभेचं वर्णन कसं करावं? समोर पाहतोय, जिथं नजर जाईल तिथपर्यंत लोक. डाव्या बाजूला पाहतोय, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत लोक. उजव्या बाजूला पाहतोय, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत लोक आहेत. मागे पाहतोय, जिथपर्यंत माझी नजर जाईल तिथपर्यंत लोक आहेत. इकडे तीन मजले पाहतोय, तिन्ही मजल्यावर लोक आहेत. इकडे दोन्ही तिन्ही मजल्यावर लोक आहेत. या सभेचं वर्णन करायचं झालं तर या मराठवाड्यामध्ये सर्वाधिक मताने राणाजगजितसिंह खासदार होणार हे आजची सभा या ठिकाणी दर्शवते.
भाजप शिवसेनेच्या कारभाराच्या बद्दल आपल्यापैकी समाधानी कोणी आहे का? असेल तर या इथे सत्कार करू मुंडे साहेबांच्या हस्ते तुमचा. काय मागचं कोणतरी दिसतंय समाधानी? या या सत्कार करू तुमचा. याचा अर्थ काय झाला की या इथे जमलेल्या हजारो लोकांपैकी एकही समाधानी नाही. उलट झालं, आपण या भाजप शिवसेनावाल्यांना सत्तेत बसवलं, आपल्या जिल्ह्याला शिवसेनेचे पालकमंत्री लाभले, लाभले म्हणावे ना, शिवसेनेचे पहारेकरी चोरवाले असं कोणतरी बोललं होतं ना मराठीत, चौकीदार नव्हते म्हटले, चौकीदार हा हिंदी शब्द आहे, पहारेकरी म्हटले होते. आणि मग पहारेकरी चोर आहे असं म्हणणारे लोक जर त्या चोर असलेल्या पहारेकऱ्याबरोबर दुसऱ्यांदा घरोबा करत असतील तर त्यांना काय म्हणायचं? तुम्ही ठरवा काय म्हणायचं? अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब कोणाला म्हटले? आणि मग त्यांच्या कुशीत जाऊन बसले, त्यांचा फॉर्म भरायला गेले, वाकू वाकू त्यांच्या समोर नमस्कार करत होते. हीच बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे का? स्वाभिमानी बाणावाली हीच शिवसेना आहे का? आणि आताचे शिवसेनेचे उमेदवार, त्यांच्याबद्दल त्यांनी बोलण्याची आवश्यकता आहे का? सगळं आपल्याला माहिती आहे. मी त्याबद्दल जास्त बोलणार नाही.
अरे मोदी पुस्तक पोहोचायची लायकी नाही तुझी. या भारतीय या राज्यातल्या शिवसेना भारतीय जनता पार्टीनं एका वर्षात या ठिकाणी संत गोरोबा काकाच्या मंदिरात दोन कोटी रुपये निधी दिला.
तिथल्या पुरातन वस्तू संग्रहालयासाठी सरकारनं पंधरा कोटीची तरतूद केली. पंधरा दोन सतरा आणि चार गाव पाणी पुरवठ्यासाठी चार कोटीची तरतूद केली. सतरा चार एकवीस कोटी रुपये आपल्या ग्रामविकास मंत्री सन्माननीय पंकजाताई मुंडे यांच्याकडे मागणी करून आमच्या एका सर्वसामान्य सरपंचाने एकवीस कोटी रुपये बाबा आणले एका वर्षाच्या. ही अवस्था तुझी. बिचाऱ्याला चाळीस वर्ष गोरबागाच्या डोक्यावरची पत्र काढणं झाले. विचारतोय नरेंद्र मोदींनी काय केलं. बाबानो, आज आपल्या मतदारसंघातले सगळेच्या सगळे तालुके राष्ट्रीय महामार्गाने जोडायचं काम शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या सरकारचं नेतृत्व करणाऱ्या नरेंद्र मोदींनी केलं. आज सोलापूर पासून औरंगाबादकडे जाणाऱ्या रस्त्याचं भूमिपूजन, उद्घाटन, आणि तुम्हाला वापरायला खुला झाला का नाही रस्ता? कसं वाटतंय जाताना? हा, किती वेळात? पाच वर्षाच्या आत. आणि बाबानो, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी या रस्त्यासाठी घेतल्या त्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या जमिनीच्या बाजार भावाच्या चौपट भाव देऊन खात्यावर जमा केले पैसे आणि मग रस्त्याचं काम चालू केलं. मला विचारायचंय की जुन्या साठ वर्षाच्या एनडीए सर युपीए सरकारनं, काँग्रेस राष्ट्रवादीच्या केंद्र सरकारनं विचारायचंय.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.